पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
SS garden आणि बार रेस्टोचे सर्वेसर्वा सद्दामभाई शेख यांच्या मातोश्री बिस्मिल्ला शेख यांच्या शुभहस्ते उद्घाटन संपन्न. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, मिरजेतील सुप्रसिद्ध व्यावसायिक सद्दामभाई व जुबेरभाई शेख यांच्या नव्याने सुरू केलेल्या SS garden resto बारचे उद्घाटन त्यांच्या मातोश्री बिस्मिल्ला शेख यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. त्यांचे वडील दिवंगत शब्बीरभाई शेख यांनी छोट्याशा व्यवसायातून उभारलेले साम्राज्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले. घरची परिस्थिती हलाखीची, दोन मुले आणि एक मुलगी असा छोटासा परिवार. भेळ, पाणीपुरी, चाट मसाला व्यवसायातून कष्ट आणि जिद्द, व्यवसायातील चिकाटी याच्या जोरावर परिस्थितीवर मात करत अतोनात कष्ट केले. उरूस, जत्रा, मंगलकार्य यामध्ये सेवा देऊन खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवत ग्राहकांना उत्तम सेवा दिली. स्टार, जेबी भेळ, अरिहंत अशा अनेक नामांकित व्यावसायिक गाड्यांची निर्मिती केली. येणाऱ्या ग्राहकांना आपुलकी सेवा देत ग्राहकांच्या मनावर अधिराज्य निर्माण केले. यातच दोन्ही मुलांचा आधार म्हणजे सद्दाम आणि जुबेर, राम लक्ष्मणाची जोडी. या दोघा भावांनी आपल्या वडिलांच्या व्यवसायाला यशाची झालर लावत उत्तुंग भरारी घेतली. बेरोजगारांना रोजगार देत दिवसेंदिवस मिळालेल्या यशामध्ये वाढ करत त्यांनी मोठे आव्हान स्वीकारत SS garden resto bar hotel व्यवसायामध्ये पदार्पण केले आहे. नव्याने सुरू करण्यात आलेल्या या SS garden resto bar हॉटेलचे उद्घाटन केलेल्या या SS garden resto bar हॉटेलचे उद्घाटन त्यांच्या मातोश्री बिस्मिल्ला शब्बीर शेख यांच्या हस्ते करण्यात आले. नवीन व्यवसायात पदार्पण केल्याने अनेकांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी SS garden resto बारचे सर्वेसर्वा सद्दाम शेख, जुबेर शेख, त्यांच्या भगिनी सोमया मुजावर, दाजी समीर मुजावर, मामा व्याकूब सौदागर तसेच महानगरपालिकेचे माजी सभापती निरंजन आवटी, माजी महापौर किशोर जामदार, RPI युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मोहम्मदभाई मनेर, तानाजीदादा सातपुते, करण जामदार, सुमित कांबळे, विशाल सिंग राजपूत, संजय बापू मेंढे, बाबासो आळतेकर, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा अध्यक्ष राधिका हारगे, शहर अध्यक्षा शीतल सोनवणे, यासिन पटेल, गजानन कल्लोळी, निहाल पठाण, समीर संदीप जब्बार मनेर, इम्रान निवडे, अभयदादा पाटील, संतोष उर्फ तात्या पाटील यांच्यासह अजून माजी नगरसेवक, सांगली जिल्ह्यातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, मित्रमंडळी, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer news, Vikrant Londhe.